दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
शिवयोगी सिद्धरामेश्वर हे बाराव्या शतकामध्ये महान शरण होऊन गेले. त्यांच्या वास्तव्यामुळेच सोलापूरचं वैभव सर्वार्थानं वाढलं. त्यांचं बाराव्या शतकातील कार्य आज एकविसाव्या शतकातही पाहायला मिळतं. महान कार्याबरोबरच त्यांनी कन्नड भाषेत साहित्य निर्मिती केली. त्यांच्याविषयी मराठीत फारसं लेखन उपलब्ध नव्हतं. महाकवी राघवांक यांनी सिद्धरामेश्वर यांच्यावर कन्नड पुराण लिहिलं. सुमारे दोनशे वर्षापूर्वी सोलापूरचे वीरशैव संत शिवदास यांनी कन्नड पुराणाचा मराठी अनुवाद केलाय. श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या विषयीचं हे पहिलं मराठी साहित्य आहे. हे पुराण भाविक भक्तांना, अभ्यासकांना उपलब्ध करून देण्यासाठी मल्लीनाथ सिद्धरामय्या टेंगळे स्वामी आणि महानंदा मल्लीनाथ टेंगळे स्वामी यांनी प्रकाशनाचं महान कार्य हाती घेतलं असून या ग्रंथाचं प्रकाशन गुरुवारी पंधरा मे रोजी सिद्धेश्वर मंदिर सोलापूर येथे सकाळी दहा वाजता श्री काशी जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजींच्या अमृत हस्ते तसंच श्री धर्मराज काडादी यांच्या अध्यक्षतेखाली आणि माननीय आमदार विजयकुमार देशमुख, वेदमूर्ती व्याख्यान केसरी बसवराज शास्त्री हिरेमठ, वीरशैव मराठी साहित्याचे अभ्यासक डॉक्टर अनिल सर्जे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात येणार आहे. तरी पंचक्रोशीतील भाविक भक्त, अभ्यासक यांनी या समारंभास उपस्थित राहावं असं आवाहन मल्लीनाथ सिद्धरामय्या टेंगळे स्वामी यांच्या वतीनं राजेंद्र बलसुरे यांनी पत्रकार परिषदेत केलं.
शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या कृपेमुळे टेंगळे स्वामी परिवारांना आजपर्यंत अनेक प्रकारची अनुभूती आलेली आहे. सिद्धरामेश्वरांच्या आशीर्वादाने त्यांच्या कुटुंबाची भरभराट झालेली आहे. म्हणून त्यांनी श्री शिवदासकृत संत शिवदासकृत श्री सिद्धाराम चरित्र या ग्रंथाचं आपल्या कुवतीप्रमाणे, आपल्या आर्थिक परिस्थितीप्रमाणे प्रकाशन करण्याचे या ठिकाणी ठरवलं आणि याच प्रकाशनाचा कार्यक्रम दिनांक पंधरा पाच दोन हजार पंचवीस रोजी श्री सिद्धेश्वर मंदिर सोलापूर येथे सकाळी ठीक दहा वाजता श्री काशी जगद्गुरु डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या अमृत हस्ते श्री धर्मराज काडादी अध्यक्ष सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटी सोलापूर यांच्या अध्यक्षतेखाली तसेच माननीय आमदार विजयकुमार देशमुख माजी पालकमंत्री सोलापूर, वेदमूर्ती व्याख्यान केसरी बसवराज शास्त्री हिरेमठ, डॉक्टर अनिल सर्जे वीरशैव मराठी साहित्याचे अभ्यासक यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात येणार आहे. तरी आपण सर्व पत्रकार बांधव आपल्या सर्व प्रसारमाध्यमाच्या वतीने या ग्रंथाचा हा जो प्रकाशन सोहळा आहे तो आपण सर्वांनी पंचक्रोशीतील सर्व सद्भक्तांना, अभ्यासकांपर्यंत ही बातमी पोहोच करावी. तसेच आपणही सर्वजण या कार्यक्रमास उपस्थित राहावं असं मी मल्लीनाथ सिद्धरामय्या टेंगळे स्वामी तसेच सौ महानंदा मल्लीनाथ टेंगळे स्वामी यांच्या वतीने मी राजेंद्र बलसुरे आपणास करीत आहे.
यावेळी मल्लीनाथ टेंगळे स्वामी, महानंदा टेंगळे स्वामी, राजशेखर गणेचारी, चिदानंद मुस्तारे, गुरुशांत रामपुरे, सचिन विभूते आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.